नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळालेला नाही. सरकारने कडक वा-, कारवाई केलेली आहे, त्यामुळे भरपूर महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे. अपात्रतेची कोणकोणती कारणे असू शकतात याविषयी सविस्तर अपडेट आपण आज घेणार आहोत. त्यामुळे मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींना हप्ता मिळाला नाही याची सात कारणे आहेत, ती मी थोडक्यात तुम्हाला सांगते, त्यामुळे तुम्हाला कळेल आपल्या लाडक्या बहिणींचा हप्ता का मिळाला नाही. चला मग आपण व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही बघू शकता कोणकोणती सात कारणे आहेत. पहिले कारण, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहेत, म्हणजेच ज्या कुटुंबात एखाद्या व्यक्तीचे उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त आहेत त्या महिला देखील अपात्र ठरणार आहेत. दुसरे कारण, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबातील महिला अपात्र आहेत, त्यांना हप्ता मिळणार नाही. तिसरे कारण, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्य कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. चौथे कारण, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. पाचवे कारण, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, अशा अशा कुटुंबातील महिलांना देखील अपात्र ठरतील. सहावे कारण, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कोपरे बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशा कुटुंबातील महिला देखील अपात्र ठरणार आहेत. सातवे कारण, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत त्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, अशा देखील महिला अपात्र ठरू शकतात, ठरणार आहेत. म्हणजेच उदाहरण काय, आपल्या कुटुंबात ट्रॅक्टर असेल तर त्या ट्रॅक्टर असलेल्या महिलांना पात्र ठरणार आहेत आणि फोर व्हीलर गाडी असेल तर, आणि आपल्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर असली तरी त्या महिलेला त्याचा लाभ घेता येणार नाहीये, म्हणजे ती महिला अपात्र ठरणार आहेत. अशा प्रकारचे सात कारणे आहेत. काही महिला कमेंटमध्ये म्हणतील आम्ही पात्र असून आम्हाला हप्ता मिळाला नाही, त्यांनी काय करायचे, आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.